शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम तुमच्या आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्या चॅनलला इथं सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आपला सध्याच्या काळात कापूस पिकाचा जर एकंदरीत विचार केला तर तुम्ही इथं पाहू शकता बऱ्यापैकी 55 ते 60 दिवसाच्या आसपास आपला कापूस पीक गेलेला आहे आणि एकंदरीत सध्याच्या काळातच 50 ते 60 तिथं पातेधारणा वगैरे सध्या झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कापूस पिकाची लागवड करता तर 2-3 प्रकारच्या ज्या चुका असतात तर ते आपल्या कापूस पिकामध्ये तिथं करू नये. तर त्या चुका कोणत्या आहेत? शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण खताचा बेसल डोस देतो तर तो सुरुवातीच्याच काळात आपल्या कापूस पिकाला देणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी अजूनही माझे जे पहिल्या खत व्यवस्थापनाचे व्हिडिओ शेतकरी मित्र तिथं पाहत आहेत, म्हणजे त्यांनी अजून पहिलंच खत व्यवस्थापन केलेलं नाही. बऱ्यापैकी पहिलं खत व्यवस्थापन जास्तीत जास्त 15 ते 20 दिवसाच्या आसपास, 25 दिवसाच्या आसपास आपल्याला आपल्या कापूस पिकाला देऊन घेणं तिथं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यासोबतच सुरुवातीच्या काळामध्ये मी सुरुवातीलाच व्हिडिओ टाकला होता, महिना होऊन गेला आहे. आपल्या कापूस पिकाचा जो काही शेंडा होता तर आपल्या कापूस पिकाच्या शेंड्यामध्ये तिथं आपल्याला जास्तीत जास्त जे काही आपण ज्याला मावा म्हणतो तर त्याचा प्रादुर्भाव होतो. तर सुरुवातीच्या काळात 30 ते 35 दिवसाच्या आसपासच आपल्या कापूस पिकावरती आपल्याला पहिली जी काही फवारणी असते तर ती तिथं करून घेणं गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अजून एक सगळ्यात महत्त्वाची चूक आपले शेतकरी मित्र तिथं करत असतात तर ते म्हणजे आपण जेव्हा दुसरं खत व्यवस्थापन करतो तर दुसऱ्या खत व्यवस्थापन करताना आपले शेतकरी मित्र तिथं जास्त नत्रयुक्त खतांचा वापर करतात, म्हणजे युरिया टाकतात किंवा DAP टाकतात किंवा 20-20 टाकतात किंवा 24-24-0 यांसारखे जी नत्रयुक्त खतं असतात तर ते दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला टाकायचेच नाही. मग खतं कोणती टाकायची? शेतकरी मित्रांनो, तुम्ही 10-26-26 टाकू शकता, 8-21-21 टाकू शकता, 9-24-24 टाकू शकता, 12-32-16 टाकू शकता, 15-15 हे खत टाकू शकता. हे 4-5 खतं आपण दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तिथं टाकू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आपलं शेतकरी मित्र जे फवारणी आहेत तर त्या सुरुवातीच्या काळात आता जे पातेधारणा वगैरे आपल्या कापूस पिकाला इथं झालेली आहे तर सुरुवातीच्या काळातच आपल्याला चांगल्या प्रकारे तिथं फवारणी करून घेणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, पातेगळ वगैरे होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला काही फवारण्या तिथं करणं गरजेचं आहे. आता याच्यावरती जर एकंदरीत ह्या कापसात जर विचार केला तर याच्यावरती कुठल्याही प्रकारे रस शोषण करणाऱ्या किडीचा तिथं प्रादुर्भाव नाही. तुम्ही शेंड्याचं पान पाहू शकता किंवा खालच्या साईडचं पान जरी पाहिलं, तुम्ही कोणत्याही झाडाचं पान पहा, ह्या पहा, याच्यावरती सुद्धा कुठल्याही प्रकारे रस शोषण करणारे किडी आपण ज्याला म्हणतो तर त्याचा प्रादुर्भाव आपल्याला इथं दिसत नाही. तर आपल्याला ज्या सुरुवातीच्या काळात 60 दिवसाच्या आसपासच 2 फवारण्या कंपल्सरी तिथं करून घेणं गरजेचं आहे. आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती त्या ज्या फवारण्या आहेत तर त्या रेग्युलर येतात असतात. पहिली फवारणी कोणती, दुसरी फवारणी कोणती, तिसरी फवारणी कोणती, अतिशय जबरदस्त माहिती आपण तिथं देण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण गेल्या वर्षी जो बऱ्यापैकी 15, 20, 25 क्विंटलपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी ड्रीपवरती कापूस लावलेला आहे तर त्यांचं 25 क्विंटलपर्यंत सुद्धा कापूस पिकाचं उत्पादन आपण तिथं काढून दिलेलं आहे आणि सरासरी 15 क्विंटलच्या आसपास सगळ्या शेतकरी मित्रांचं तिथं बागायती रानामध्ये कापूस पिकाचं उत्पन्न येत असतं. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला आपला जो कापूस पीक आहे तर तो बागायती रानामध्ये, काळाटीच्या रानामध्ये, ज्या रानामध्ये आपण पाणी देऊ शकतो कधी, अशा जमिनीमध्ये आपल्याला कापूस पिकाची तिथं लागवड करणं गरजेचं असतं.
तर शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सगळ्यात महत्त्वाच्या ज्या चुका असतात तर फवारणी करून घ्या, खत व्यवस्थापन करा. काही शेतकरी मित्र त्या लवकर वेळेवर करत नाही, करतात परंतु वेळेवर करणंसुद्धा तिथं खूप गरजेचं असतं. तर धन्यवाद मित्रांनो.